विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज गोपाल कृष्ण भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, सर्व संतन की जय. विठ्ठल विठ्ठल.
त्याला पोहे सुदाम देवाचे फकी मारी कोरडेचे थोर प्रेमाचा भुकेलाची दुष्काळ त्याला न म्हणे उचिष्टा थुवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे थोर प्रेमाचा भुकेलाची दुष्काळ त्याला. विठ्ठल. समचरण सरोजं सांद्र नीलाबुदाभं जगनहित पाणी मंडनम मंडनान तरण तुलसी माला कंदरम कन्या नेत्रम सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण संतांचिया, हो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वाताशिवं मानरुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम नमो ज्ञानेश्वर करुणाकर दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. दयांची केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण सद्गुरूंचे, ते नमस्कारो आता. आन पवन कुमार, आन पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में. आन पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में.
हो आन पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, आन पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
आप पियान संग राम जी को लाना, आप पियान संग राम जी को लाना, लाना जनक दुलारी, लाना जनक दुलारी, हमारी हरि कीर्तन में.
जय हो. पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, आन पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, कीर्तन में, कीर्तन में.
ऐका महिमा आवडीची, बोरे खाय बिल्लनीची, थोरा प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ त्याला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अतिशय गोड अभंग आहे. ऐका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, अभंग जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आहे. काय आहे श्री जगद्गुरु तुकाराम महाराजचा अधिकार? ऐका. तुटकी विना, तुटकी विना गळका माठ, तुटकी विना गळका माठ, मोडकी खाट, तिरीही वैकुंठाची वाट, ते माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, ते माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, अजून सांगू, इंद्र यांनी भीमेला पडलेलं गोड सपना म्हणजे माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. पाचव्या वेदाचे निर्माते म्हणजे माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि वारकरी संप्रदाय कलशस्थ स्थानी शोभून दिसणारे म्हणजे माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. अजून सांगू, आणि या महाराष्ट्राचं दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु म्हणजे माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, म्हणजे माझे श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, अजून सांगू, तुका राम तुकाराम नाम घेता पेयमा.
हो नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम. हो तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम. यम यम यम.
अशा अधिकारी महात्म्याचा भंग सेवेसाठी निवडलेला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, माझ्या जीवनातील ही पहिलीच कीर्तन सेवा आहे. खरं तर एक कीर्तन पाहायला आणि ऐकायला माझे पप्पा पाहिजे होते. त्यांना किती आनंद झाला असता. मला उचलून घेऊन गाडीवर मिळवले असते, माझा खूप खूप लाड केला असते. पण दुर्दैवाने मी त्यांच्याच पुण्यतिथीला कीर्तन करत आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, माझे पप्पा मला सोडून गेले आज पूर्ण 6 वर्ष होत आहेत. म्हणून आपण सर्वजण त्यांच्या पुण्यतिथीला जमलेला आहोत. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तेव्हा मी छोटा होतो, तेव्हा मी छोटा होतो, तेव्हा मी किती वर्षाचा होतो माहिती का? तेव्हा मी 3 वर्षाचा होतो, तेव्हा माझे पप्पा मला सोडून गेले आणि देवाच्या घरी गेले. अहो खरंच हो, त्याला पप्पा नसते त्याला किती वाईट वाटत असेल हो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जेव्हा ते दुसरे त्यांच्या पप्पा सोबत खेळतात तेव्हा मला बी वाटतं माझ्या पप्पा सोबत मला खेळावं.
विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
माझे पप्पा मला सोडून गेले आज पूर्ण 6 वर्ष होत आहेत. पण आपण सर्वजण त्यांच्या पुण्यतिथीला इथं जमलेला आहोत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, या ठिकाणी तुम्ही सर्वजणांनी 6 दिवस श्रीमद भागवत कथा ऐकली, ज्यांच्या मुखातून ऐकली, त्यांच्या मधुरवाणीतून ऐकली, ते माझे मामा ह.भ.प. मुक्तीराम मामा. पण मी त्यांना लाडानी राधे राधे मामा म्हणतो. लहानपणीपासून ते कुणाला बी राधे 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 म्हणायचे ना, मग मला बी वाटायचं मी बी त्यांना राधे राधे मामा बोलो. मी राधे राधे मामाच बोलतो. मी यांना वंदन करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, सर्व गायक वादक मंडळी माझे कीर्तन उपस्थित, मी त्यांना वंदन करतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझे आजी आजोबा, मामा मामी, काका काकी, मावशी दीदी ते सर्वजण इथं उपस्थित आहेत, मी त्यांना वंदन करतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, सर्व श्रोत्यांना वंदन करतो आणि आईच्या चरणावर नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, मी कीर्तन करतोय पप्पासाठी, मी कीर्तन करतोय पप्पासाठी, पण मला शिकवणारी माझी आई. माझी आई मला खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकवती, कीर्तन शिकवती, भजन शिकवती, गायन शिकवती, वेगवेगळ्या गोष्टी शिकवती. माझा खूप खूप लाड करते. कशी आहे माझी आई सांगू? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी.
हो मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.